चला आज काहीतरी नवीन आणि वेगळ्या प्रकारची रेसिपी ट्राय करूया. शेवायापासून तुम्ही आतापर्यंत कधीच बनवले नसेल अशी आजची आपली एकदम नवीन रेसिपी, खायलासुद्धा मस्त आहे. चला सुरुवात करूया. एक पातेले घेतलं आहे, त्यामध्ये 2 उकडलेले बटाटे टाकून घ्यायचे. तर साधारणतः फक्त 2 बटाटे वापरलेले आहेत. तुम्हाला जर जास्त माणसासाठी बनवायचं असेल तर इथे जास्त बटाट्याचा वापर करा. 2 बटाटे असे छान हाताने बारीक करून घेतलेत. आता इथे पोहे काय केले ते 5 मिनटं अगोदर पाण्यात भिजत ठेवले होते. आता यामध्ये बारीक चिरलेला कांदा, कोथिंबीर, शिमला मिरची, साधी मिरची, तर यामध्ये धने पावडर, हळद, लाल तिखट टाकून घ्यायचं आहे. जर जास्त स्पायसी असेल तर तुम्ही यामध्ये रेड चिली फ्लेक्स पण टाकू शकता. थोडासा गरम मसाला पण टाका आणि चवीपुरतं मीठ टाकून हे आपल्याला छान मिक्स करायचं आहे. मिक्स करताना तर याचा एवढा सुगंध येत होता ना, तर यानंतर ही पुढची रेसिपी केल्यानंतर ती खाण्यासाठी एक नंबर लागत होते बरं का. तर काय करायचं आहे, सगळं मिक्स झालं ना, याला असं सिलेंडर आकारसारखा याला आकार द्यायचा आहे, म्हणजे असं लंबुळता तुम्हाला जसा हवा आहे तसा देऊ शकता. असं नाही की असंच बनवा, गोल बनवलं तरी काय हरकत नाही. तरी पहा एक एक करून इथे मी हे सर्व बनवून घेतलेले आहेत. आणि आता काय करायचं आहे, एका वाटीमध्ये घेतलेले गव्हाचं पीठ, गव्हाच्या पीठाऐवजी मैदा पण वापरला तरी काय हरकत नाही. यामध्ये मीठ टाकायचं. आता मीठ टाकलं पण ते माझ्याकडून थोडं जास्त झालं म्हणून परत त्यातील थोडंसं मीठ बाजूला काढलं. थोडंसं तिखट टाका आणि पाणी टाकून याची छान आपल्याला एक स्लरी बनवायची. तर पहा याची अशी मस्तपैकी स्लरी बनवून तयार आहे. आता यात काय करायची, थोडीशी कोथिंबीर घालायची. कोथिंबीरीने चवही छान येते आणि कोथिंबीरीचा वास लागल्यामुळे ते खाण्यासाठी रेसिपी आणखीनच मस्त लागते. आता जी आपण स्लरी बनवून घेतली होती ना, त्या स्लरीमध्ये ही जे घेतलेली आपण बनवून घेतलेलं आहे ना, ते डीप करायचे आणि ते घेतले आहेत मी शेवया. ह्या घरच्या शेवया आहेत, याऐवजी विकतमध्ये म्हणजे विकतच्यासुद्धा इथे तुम्ही शेवया वापरू शकता. या शेवया मी असा बारीक याचा चुरा केला आहे आणि या शेवयामध्ये आपल्याला याला असं छान घोळून घ्यायचं आहे. तर एक एक करून हे सगळं आपल्याला अशा पद्धतीने घोळून घ्यायचे, अगोदर स्लरीमध्ये नंतर शेवयामध्ये. तर हे पहा इथे सगळं पूर्णपणे मी याला लावून घेतलेले, पहा किती मस्त दिसत आहे. आता काय करायचं आहे, तेल छान असं कडकडीत गरम करायचं आहे आणि गरम तेलामध्ये आपल्याला हे छान असं मंद आचेवर तळून घ्यायचं आहे. जितकं मंद आचेवर आपण व्यवस्थित तळू ना तितकं हे आतूनसुद्धा तळलं जातं. आणि जर फुल गॅसवर तळाल तर ते आतून तळत नाही, त्यामुळे एकदम प्रोसेस आपल्याला ही कमी गॅसवर करायची. तर काही वेळातच तुम्ही पाहू शकता मस्तपैकी याला असा लालबुंद कलर आलेला आहे. मला थोडंसं असं हे लालसर आवडतं, त्यामुळे मी थोडंसं थोडंसं आणखीन लाल करणार आहे. मस्तपैकी तर तळल्यानंतर आता तेलातून बाजूला काढा. बाकीचे पण राहिलेले मी अशाच पद्धतीने तळून घेतले. तर पहा दिसायला किती सुंदर दिसत आहे ना, पाहताच लगेच असा ताव मारावा अशी आपली झटपट पटकन होणारी सायंकाळच्या वेळी चहासोबत खाण्यासाठी अशी कुरकुरीत मस्त रेसिपी तयार आहे. आतून नरम आणि वरतून कुरकुरीत कशी वाटली नक्की सांगा.